आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
उरुण-ईश्वरपूर नगरपालिकेची निवडणूक चांगलीच रंगात आली असताना आज अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहेत आणि आज जयंत पाटीलच्या मार्गदर्शनाखाली इथं रॅलीचं मोठं आयोजन केलेलं आहे. आणि आता आपल्यासोबत वार्ड क्रमांक 3चे उमेदवार खंडेराव जाधव साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की इथली परिस्थिती कशी आहे. नाना, काय सांगा, कशा पद्धतीचा आता निवडणूक प्रचार सुरू चालू आहे, कशा पद्धतीनं नियोजन चालू आहे आता?
नाही, आज आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब आणि युवा नेते प्रतीक दादा यांच्या नेतृत्वाखाली आज ही प्रचार रॅली आहे. प्रचार अतिशय चांगला आहे, मतदारांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. उरुण ईश्वरपूर शहरात नगराध्यक्ष तर आमचा निवडून आलेलाच आहे. आता फक्त आमचे 25 येतात का 30 येतात हीच वाट बघायची आहे 3 तारखेची.
एकंदरीत आता निवडणुकीचं वातावरण चालू आहे आणि तुमच्या वार्डामध्ये तुम्ही करत असताना कसा मतदानाचा कसा कौल आहे, तुम्हाला कसं सांगाल?
मी माझा वार्ड हा माझा पारंपरिक वार्ड आहे. माझे त्या मतदाराशी काही आजच संबंध नाहीत. प्रत्येक वेळी त्यांच्या अडीअडचणीला सुखदुःखाला मी धावून जातो, ते मतदार माझ्या अडचणीला धावून येतात. त्यामुळे मतदारांच्या काय बाकीचा काय विषय नाहीये, फक्त तुतारी हाच विषय त्यांच्या डोक्यात आहे.
परवा झालेल्या घटनेबद्दल काय फरक पडतो तुम्हाला वाटतंय का?
ती घटना ही विरोधकांचं षडयंत्रच आहे, हे मतदारांना माहित आहे. प्रत्येक निवडणुकीत असा मुद्दा काहीतरी निर्माण करायचा आणि त्याच्यावरच निवडणुकीचं विजन करायचं. त्यांना त्या ईश्वरपूर शहरासाठी काय करणार आहे, नागरिकांचे प्रश्न काय सोडवणार आहे, त्या मुद्द्यावर ही निवडणूक आहे. व्यक्तिगत कुणी काय केलं, व्यक्तिगत व्यक्तिगत प्रश्नावर निवडणूक नव्हे आणि एखाद्याची इमेज खराब करून फायदा काय मिळतो का बघण्याची ही प्रवृत्तीची ही निवडणूक आहे. त्यामुळे अशा प्रवृत्तीला पूर्ण ईश्वरपूर मधली नागरिक जनता थारा देणार नाही.
एकंदरीत आपण पाहिलं की असे काही विरोधकांच्याकडून जे काही कृत्य किंवा बदनाम करण्याचं जरी षडयंत्र चालत असेल तरी पण याच्यावर काही परिणाम होणार नाही आणि चांगल्या प्रकारानं आणि आम्ही जिंकून येऊ आणि विकास कामाला इथं गती देऊ, असंही सुद्धा आता आपल्या उमेदवार खंडेराव जाधव यांनी सांगितलेलं आहे. M24 तासासाठी मी दिलीप मोहिते, सांगली.
यामुळे आमच्या 30च्या 30 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे आमचे आनंदराव मलगुंडे दादा यांचा प्रचंड बहुमताने विजय होणार आहे आणि जयंत पाटील साहेबांचे हात आम्ही बळकट करणार आहे.
काय सांगाल, आता ही निवडणुकीचा आता काही दिवसच राहिले, ती काय वातावरण दूषित करण्याचा पण प्रयत्न चालू आहे, काय सांगाल या अनुषंगाने तुम्ही?
वातावरण किती जरी दूषित केलं तर ही निवडणूक जी आहे ती आपल्या जनमानसातल्या लोकांनी हातात घेतलेली आहे. निवडणूक दूषित केलं किंवा आणि कशाचा वापर वापर केला किंवा आपल्या त्यांचे सत्ताधारी आहेत ते सत्तेचा जरी वापर केला तर जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. जनता आता कोणाचं सुद्धा ऐकणार नाही. 9 वर्ष झालं आपल्या जनतेनं हालाकीत दिवस काढलेले आहे. पाण्याचा प्रश्न एवढा गंभीर इस्लामपूरचा आहे की इस्लामपूरच्या जनतेनं की सांगितलेलं आहे की यंदा आम्ही जयंत पाटील साहेबांचे हात बळकट करून तुतारीचे 30च्या 30 उमेदवार आणि मलगुंडे दादा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आणणार आहे.
तर आपण पाहिलं की कशा पद्धतीने.
आपल्यासोबत आता काही महिला आहेत, आपण त्यांच्यासुद्धा जाणून घेणार आहोत की राष्ट्रवादी महिला अध्यक्ष सुस्मिता जाधव यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल मॅडम तुम्ही आता?
आज आपण हा उत्साह बघत असाल, आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, युवक नेते प्रतीक दादा आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदराव मलगुंडी दादा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली उरुण इस्लामपूरमध्ये अतिशय उत्साहामध्ये एकाच चिन्हाखाली, जे की तुतारी आहे वरपासून खालपर्यंत, असे आमचे सगळे उमेदवार या ठिकाणी विजयाचा, जरी विजयाची रॅली म्हटली तर त्या ठिकाणी वावगं ठरणार अशा पद्धतीनं प्रचंड युवक, महिला, ज्येष्ठ सगळी मंडळी या रॅलीमध्ये सहभागी आहेत. यामध्ये फक्त इस्लामपूरचा विकास हे व्हिजन घेऊन जयंतराव पाटील साहेब आज पुढे जात आहेत आणि जनतेचा प्रचंड प्रतिसाद आदरणीय जयंतराव पाटील साहेबांना आणि या सर्व उमेदवारांना या ठिकाणी मिळत आहे. निश्चितपणे विजयाचा गुलाल हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचाच असणार आहे.
रामकृष्ण.